जो ड्रग तस्करीचा आरोप तुमच्यावर करण्यात आलेला आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला नक्की काय सांगायचं आहे माझा जागेशी काही संबंध नाही उबाटा आणि काँग्रेसच्या काही नेत्यांनी ने माझ्या विरोधात केलेले आरोप बिनबुडाच्या आणि निराधार आणि खोटे आहे केवळ सनसनाडी निर्माण करण्यासाठी के ते केले जात आहेत एमडीचा साठा जिथे सापडला ती जमीन बोईंग शेतकऱ्यांच्या मालकीची आहे तो कारखाना किंवा जमीन माझ्या मालकीची नाही ती जमिनीशी माझा कोणताही संबंध नाही माझ्या मालकीच्या कोणत्याही जागेवर छापा टाकलेला नाही जिथे छापा पडला ती जमीन जमिनीपासून अडीच ते तीन किलोमीटर आहे माझ्या जमिनीचा सात सतरा अब्लिक एक या क्रमांकाचा आहे आहे छापा पडलेला त्या जमिनीचा सर्वे क्रमांक चार अब्लिक एक आहे आणि सुषमा नाईने जरा माहिती घेऊन जर बोलले असते तर बरं झालं असतं ही जमीन योगायोग नाही तर वडील असल्याने आमच्याकडे ही जमीन त्याचा अब्लिक क्रमांक हा तीस अब्लिक दहा आहे इथून जे घटना घडली आहे त्याचा कमीत कमी, कमी पंधरा ते सोळा किलोमीटर अंतर आहे आमच्या इथे कुठले फाईव्ह स्टार हॉटेल होणार नाही इथे काही कृषी पर्यटन करण्याचा माझा मानस आहे स्थानिकांना रोजगार मिळावा ही आमचा एक उद्देश आहे आमची ही जागा रणजित शिंदेने विक्रेत आलेली आहे त्याचे कागदपत्र बी आमच्याकडे उपलब्ध आहेत रणजित शिंदे हा कुठे फरार झालेला नाही तो गावातच आहे तुम्ही त्याची खात्री करू शकता पोलिसांच्या एफआयआर मध्ये रणजित शिंदे यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही त्याचा या गुन्ह्यात कोणताही संबंध नाही पोलिसांनी स्पष्ट केलेले आहे तिथल्या हॉटेलमधून आरोपीला कोणतंही जेवण जात नव्हतं हे पोलिसांनी चौकशी सिद्ध केलेलं आहे केवळ राजकीय दोषापोटी हे सर्व आरोप केले जात आहे आमच्या कुटुंबाला बदनाम कट रचला जातोय बदनाम करणाऱ्या कायदेशीर नोटीस मी देणार आहे त्यांनी आरोप मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात आरोप दावा दाखल केला जाईल आणि जे आरोपी या गुन्ह्यामध्ये पकडलेले आहेत त्यांना सक्त आणि कठोर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे आणि जे इतर आरोपी असतील त्यांना बी फोटो बातमी टाकण्यात या मताचा मी आहे तर मी एक मीडियाला विनंती करतो खोटे आरोपींना बळी न पडता वस्तुस्थिती तपासून बातम्या प्रसिद्ध कराव्या ही विनंती मी करतो